नमस्कार मित्रांनो, zee marathi वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. जयंत आणि जान्हवीच्या लग्नानंतर मालिकेत बऱ्याच गोष्टी घडताना दिसत आहेत. लक्ष्मी निवास यांच्या मुलाने स्वतःचा फर्निचरचा व्यवसाय सुरू केला आहे, तर भावनालाही चांगल्या पगाराची नोकरी लागली. त्यात तिला सिद्धूचीही वेगवेगळी मदत मिळत आहे. सिद्धूच्या ओळखीने आनंदीचे शाळेत ॲडमिशन घेतले. अशातच आता मालिकेत आणखी एका पात्राची एंट्री झाली आहे. हे पात्र अभिनेत्री जान्हवी तांबट साकारणार आहे. लक्ष्मी निवास मालिकेत जान्हवी तांबट पूर्वीची भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेत तिचा बालपणीचा मित्र सिद्धूसोबत साखरपुडा होणार आहे. एकीकडे सिद्धूचं भावनावर प्रेम आहे, मात्र भावना गाडेपाटीलला लग्न करायचं नसल्याचं सांगते. त्यामुळे आता भावनाला विसरून सिद्धू पूर्वीला आपला जीवनसाथी बनवणार का हे पाहणं कमालीचं ठरणार आहे. तांबट हिने या मालिकेअगोदर सोनी मराठीच्या अबोल प्रीतीची अजब कहाणी मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. आता लक्ष्मी निवास मालिकेत ती पूर्वीची भूमिका साकारताना दिसणार आहे. जान्हवी तांबट हिने 2022 साली मिस महाराष्ट्र सौंदर्य स्पर्धेत सहभाग दर्शवला होता. या स्पर्धेत तिने फर्स्ट रनअपचा मान पटकावला. त्यानंतर घेतला वसा टाकू नको या झी मराठीच्या मालिकेत ती झळकली होती. संत गजानन शेगावचे मालिकेतही ती एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती.